तर बघू शकता या ठिकाणी घोणस जातीचा विषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर म्हटलं जातं. वेनमस स्नेक आहे हा. तर नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar Wildlife Rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आता शिंगणापूर या एरियामध्ये आले आहे. या ठिकाणी यांच्या घराच्या बॅक साईडला यांनी पत्रे वगैरे ठेवल्यात. या ठिकाणी घोणस जातीचा विषारी साप येऊन बसला आहे. तर बघूया आपल्याला त्याला कसं रेस्क्यू करता येईल. तर बघू शकता या ठिकाणी घोणस जातीचा विषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर म्हटलं जातं. वेनमस स्नेक आहे हा. तर या ठिकाणी आपण ट्रॅप सेट केलेला आहे पुढं. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि या ठिकाणी यांच्या इथं खतरनाक घोणस जातीचा विषारी साप आला होता. त्याला आपण आता सेफली रेस्क्यू केला आहे आणि आता लगेच आपण अंधार पडायच्या आधीच त्याला रिलीज करणार आहोत. तर आता रेस्क्यू केलेल्या घोणस सापाला आपण या ठिकाणी रिलीज करतोय. सापांबद्दल योग्य माहिती असल्याशिवाय कोणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नये. हे तुमच्या जीवावर बेतू शकते. कोणाच्या घरी साप आल्यास जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागच्या 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.